याचा अर्थ तू राजीनामा दे. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी सगळंच काढलं, मुंडे धस यांनाही झाडलं. महायुती सरकारमधील मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी बीडमधील लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सातत्याने केली आहे. विशेष म्हणजे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत पुरावे घेऊन अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते ajitpawar यांची देखील भेट घेतली. तर मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis यांना भेटूनही राजीनाम्याची मागणी करत चर्चा केली. त्यावेळी मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय ajitpawar घेतील असं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं. मात्र अद्यापही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आलेला नाही. यावरून आता अजित पवारांनी केलेलं वक्तव्य चर्चेत असून राजकीय वर्तुळातून थेट अजित पवारांना लक्ष्य केलं जात आहे. धनंजय मुंडेंनीच राजीनाम्याचा निर्णय घ्यावा या अजित पवारांच्या वक्तव्यावर अंजली दमानिया, मंत्री संजय शिरसाट यांच्यानंतर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजितदादांची घुसमट होते असं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. ajitpawar जे बोलतात ते खरं आहे. त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते तेव्हा त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. तेव्हा तुम्ही राजीनामा देऊ नका असे बहुसंख्य आमदारांनी अजित पवारांना सांगितलं होतं. महाराष्ट्राची परंपरा आहे, जेव्हा मोठे आरोप होतात आणि ज्यावेळी चौकशी लागते तेव्हा तो व्यक्ती सत्तेच्या वर्तुळातून बाहेर पडतो. सत्तेसोबत राहिलेल्या माणसाला पोलिसांचं अभय मिळतं. त्यामुळे अजित पवारांनी तेव्हा घेतलेला निर्णय योग्य होता असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. नैतिकता ही कोणी तुम्हाला शिकवावी लागत नाही, हे मनावर असतं. अजित पवारांनी धनंजय मुंडेंना एक इशारा दिला की मी राजीनामा दिला होता, समोरच्यांनी समजून जायला हवं की आपला पक्षप्रमुख म्हणतोय की मी राजीनामा दिला, याचा अर्थ तू पण दे, असंही आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. अजितदादांची घुसमट झाली आहे, त्यांना सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. अजितदादा हताश होऊन बोलून गेले. अजितदादा बोलतात हे चांगलं नाही. अजितदादा यांचा हेल्पलेसनेसपणा दाखवतो आहे की ते रिपीट अजितदादा यांचा हेल्पलेसनेस दाखवतो आहे की ते कधी एवढे असहाय्य दिसत नाहीत. मात्र अजितदादा आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीत हिंमत का दाखवत नाहीत हे मला माहीत नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
आरोप झाल्यानंतर जेव्हा कॅन्सल होतं तेव्हा कोणाचा हात आहे काय वेगळं सांगायला पाहिजे. हे सगळे धनंजय मुंडेंचा हात आहे. पण त्याला खात्री आहे की माझा राजीनामा घेण्याची ताकद कोणाची येतच नाही आहे, त्याच्यामुळे तो बेदरकार आहे. आता अजितदादा सुद्धा हताश होऊन बोलून गेले की मी दिला होता, तर त्यांनी त्याचा विचार करावा. हे चांगलं नाही आहे, ते जे बोलतायत हे चांगलं नाही आहे. हे त्यांच्यातलं ज्याला म्हणतो आपण फ्रस्ट्रेशन, मी काहीच करू शकत नाही, हेल्पलेसनेस दाखवतोय अजितदादांचं. अजितदादा एवढे असहाय्य कधी दिसत नाहीत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.